नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या एज्युकेशनल चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या काही अत्यंत महत्त्वाच्या चालू घडामोडी, ज्या आगामी सर्व स्पर्धा परीक्षांसाठी गेम चेंजर ठरू शकतात. वही आणि पेन तयार ठेवा किंवा लक्षपूर्वक ऐका. चला तर मग सुरू करूया आजचा सराव. पहिला आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न. प्रश्न पहिला, दोन हजार सव्वीस या वर्षासाठी राष्ट्रपतींनी एकूण किती पद्म पुरस्कार प्रदान करण्यास मान्यता दिली आहे? आणि योग्य उत्तर आहे बी, एकशे एकतीस. लक्षात ठेवा मित्रांनो, या एकशे एकतीस पुरस्कारांमध्ये पाच पद्मविभूषण, तेरा पद्मभूषण आणि तब्बल एकशे तेरा पद्मश्री पुरस्कारांचा समावेश आहे. आकडेवारी खूप महत्त्वाची आहे. प्रश्न दुसरा, दोन हजार सव्वीस मधील शांततेच्या काळातील सर्वोच्च वीरता पुरस्कार Ashok Chakra कोणाला प्रदान करण्यात आला? याचं अचूक उत्तर आहे सी, ग्रुप कॅप्टन सुभांशु शुक्ला. त्यांच्या असीम धैर्यासाठी त्यांना हा सर्वोच्च सन्मान देण्यात आला आहे. हे नाव नक्की लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न ऊर्जेसंबंधित आहे. प्रश्न तिसरा, भारत ऊर्जा सप्ताह म्हणजेच इंडिया एनर्जी वीक दोन हजार सव्वीस कोठे आयोजित केला जात आहे? उत्तर आहे सी, गोवा. सत्तावीस ते तीस जानेवारी दरम्यान गोव्यामध्ये ऊर्जा संक्रमण आणि कार्बन उत्सर्जन कमी करण्यासाठी हा कार्यक्रम होतोय. आता वळूया क्रिकेटच्या मैदानाकडे. प्रश्न चौथा, क्रिकेटपटू रोहित शर्मा यांना दोन हजार सव्वीसमध्ये कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? क्रिकेटप्रेमींना हे नक्कीच माहीत असेल. उत्तर आहे सी, पद्मश्री. त्यांच्या क्रीडा क्षेत्रातील अतुलनीय योगदानासाठी हा सन्मान त्यांना मिळाला आहे. पाचवा प्रश्न, अगरवूड मूल्य साखळी विकास योजना कोणत्या राज्याने सुरू केली? उत्तर आहे बी, त्रिपुरा. केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी याची सुरुवात केली आहे. आणि सहावा प्रश्न आंतरराष्ट्रीय घडामोडींचा. रशिया, युक्रेन आणि अमेरिका यांच्यातील त्रिपक्षीय शांतता चर्चा कोठे झाली? याचं उत्तर आहे सी, अबुधाबी. युद्धावर तोडगा काढण्यासाठी ही बैठक युएईमध्ये पार पडली. मित्रांनो, पुढच्या प्रश्नांकडे वळण्याआधी जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटत असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, म्हणजे आम्हाला प्रोत्साहन मिळेल. आता पाहूया सातवा प्रश्न. दोन हजार सव्वीसच्या टी ट्वेंटी विश्वचषकात बांगलादेशच्या जागी कोणाला संधी मिळाली? उत्तर आहे सी, स्कॉटलंड. ते आता विश्वचषकासाठी पात्र ठरले आहेत. आठवा प्रश्न, संशोधन विद्यार्थ्यांसाठी अटल विचार अग्रगामी योजना कोणी आणली? उत्तर आहे बी, आसाम. संशोधनाला चालना देण्यासाठी हे उचललेलं पाऊल आहे. नववा प्रश्न, केरळमधील कोणत्या शहराला पंतप्रधान मोदींनी भविष्याचे स्टार्टअप हब म्हटले आहे? योग्य उत्तर आहे सी, तिरुवनंतपुरम. आणि आजचा शेवटचा प्रश्न, दोन हजार सव्वीसचा राष्ट्रपती पोलीस रंग पुरस्कार कोणाला मिळाला? याचं उत्तर आहे बी, सिक्कीम पोलीस. त्यांच्या उत्कृष्ट सेवेसाठी हा सन्मान त्यांना मिळाला आहे. तर मित्रांनो, हे होते सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीसचे टॉप टेन प्रश्न. तुमचा स्कोर किती आला हे मला कमेंट करून नक्की सांगा. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत अभ्यास करत राहा. धन्यवाद.